नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुम्हाला एक बजेट फ्रेंडली गाडी पाहिजे आणि ज्याचं मायलेज पण चांगला असेल, तर ही आहे Alto K10. ही गाडी मंथली चालवायला काय खर्च येतो, म्हणजे मासिक खर्च काय येतो, तो आपण आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये इन्शुरन्स आपण पकडणार, ओके, टायरचा खर्च आहे, मेंटेनन्सचा खर्च आहे, EMI आहे. त्या सगळ्या गोष्टी मी पकडून तुम्हाला एक टेंटेटिव्ह आहे ना फिगर सांगणार आहे की मंथली तुम्हाला एवढा खर्च येईल ही गाडी जर तुम्हाला घ्यायची असेल तर. तुम्ही गाडीचा प्लॅन करताय की तुमच्याकडे आहे, तुम्ही खाली नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा. विशेष म्हणजे हा जो खर्च असणार आहे हा टेंटेटिव्ह असणार आहे. आपण जे रनिंग पकडणार आहे ते महिना 1000 किलोमीटरचं पकडणार आहे. जे कॅल्क्युलेशन आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने चेंज होऊ शकतं. म्हणजे 1000 रनिंग आहे, 1500 कधी होईल, कधी 2000 होईल कोणाचं मंथली, डिपेंड करतं. त्यानुसार तुमचं कॅल्क्युलेशन चेंज होतं आणि हे सगळं डिपेंड करणार आहे तुमचं मायलेजवर सुद्धा. सो मी एक टेंटेटिव्ह मायलेज फिगर्स पकडणार आहे. तुम्ही तुमचं मायलेज फिगर्स, रनिंग आहे किंवा EMI calculation आहे ना, ते तुम्ही तुमच्या हिशोबाने सुद्धा करू शकता. मी तुम्हाला जनरल आयडिया देतो आहे, जो की बेसिकली बऱ्यापैकी 70-80% नियर अबाउट हाच खर्च राहील, पण तुम्ही तुमच्या हिशोबाने सुद्धा काढू शकता. असेल तुमच्याकडे गाडी, खाली नक्की आत्ताच आम्हाला सांगा. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ, जाणून घेऊया Alto K10 वापरण्यासाठी आपल्याला महिना किती खर्च येणार आहे. मित्रांनो, ऑल्टो आहे ना ही VXI CNG आहे आणि जवळजवळ तुम्हाला आहे ना ही मायलेज देणार आहे 34 किलोमीटर पर केजीचं, बरोबर, कंपनी क्लेम आहे. बट तुम्ही आहे ना 29 किलोमीटर पर केजीचं मायलेज आपल्याला आहे ना पकडणार आहोत, जे की मला वाटतं रिअलिस्टिक आहे सिटी हायवेच मिळून. तर या गाडीची ऑन रोड प्राईस आहे 7,50,000 रुपये, एक्स शोरूम आहे 6,20,000 रुपये. तुम्ही ऑन रोड आहे ना 7,50,000 रुपये पकडू शकता. 80% जर लोन घेतलं तुम्ही, ओके, 90% सुद्धा करू शकता, पण तुम्ही 80% पकडा तर. आणि रेट ऑफ इंटरेस्ट 9% पकडला तर 5 वर्षासाठी घेतला तर EMI near about येतो 12,460 रुपये हा EMI असणार आहे. CNGचा अंदाजे खर्च, let's example आपण 1000 किलोमीटर गाडी चालवतोय तर 29चं मायलेज आपण पकडलं, 29चं पकडायचे मित्रांनो, तर नियर अबाउट आपल्याला CNG लागणार आहे 34 kg. आणि 34 kg महाराष्ट्रात करंटली प्राईस आहे जवळजवळ 89 रुपये पर kg. त्यानुसार आपल्याला 3150 रुपयांचा खर्च हा मंथली येणार आहे गाडी चालवण्यासाठी, म्हणजे CNG cost असणार आहे. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट येतो मित्रांनो इन्शुरन्स. इन्शुरन्स आपण एक टेंटेटिव्ह पकडूया. इनिशियली कॉस्ट असते ती वेगळी. फर्स्ट इयरची इन्शुरन्स कॉस्ट मित्रांनो राहणार आहे नियर अबाउट 12,000 रुपये. मी टेंटेटिव्ह पकडतोय. जर तुमचा NCB loss झाला तर त्या केसमध्ये तुम्हाला मित्रांनो 20-1 हजार रुपये मित्रांनो NCBचा लॉस येणार आहे, राहू शकतो. पण जर NCB असेल तर तुम्हाला 12,000 रुपयाचा इन्शुरन्स लागणार आहे. म्हणजे 1000 रुपये प्रति महिना मित्रांनो इन्शुरन्सचा खर्च इथं येणार आहे. जर तुम्ही मेंटेनन्स पकडला, आपण मेंटेनन्स 5000 पकडूया, ठीक आहे. म्हणजे ऑइल फिल्टर चेंज होतं, त्याच्यामध्ये 1400 रुपये निघून जातात. व्हील अलाइनमेंट, व्हील बॅलन्सिंग तुम्ही पकडलं ते सुद्धा 1400 रुपये होतात. इकडे तिकडे तुम्ही अजून काही पकडलं तर ते 5000 रुपयाच्या आसपास जाऊ शकतं. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला यांना मेंटेनन्स 5000 आपण जनरल टेंटेटिव्ह पकडतोय, तर प्रति महिना 470 रुपये महिना हा तुमचा मेंटेनन्सचा कॉस्ट येऊन जातो. आता टोलसुद्धा आहे. जेव्हा तुम्ही गाडी चालवता, बाहेर लॉंग रूटला जाता, एक टेंटेटिव्ह आपण 500 रुपये टोल पकडूया. गाडी तुम्ही वॉशिंगला ठेवणार, कधी कधी पार्किंगला गाडी लावणार आहे, त्यावेळेस 500-600 रुपये तो सुद्धा साधारण आपण पकडू. आपलं 10,000 रुपयाचे टायर तर तो नियर अबाउट 300 रुपयाच्या आसपास टायरचा खर्च येईल जर 4 वर्षाला आपण टायर बदलले तर.
तर आपल्याला नियर अबाउट 18,127 रुपयांचा मंथली खर्च येणार आहे गाडी वापरण्यासाठी, म्हणजे इन्क्लुडिंग EMI. तर जर तुम्हाला बजेट फ्रेंडली गाडी पाहिजे, मायलेज गाडी पाहिजे आणि कमी खर्चात पाहिजे, तर हा तुमच्याकडे बेस्ट ऑप्शन आहे. हा तुम्ही नक्की कन्सिडर करू शकता तुमच्यासाठी. व्हिजिट करा फोर्ड पॉईंट, घोडबंदर रोड, ठाणे. जर गाडी तुम्हाला ही घ्यायची, चांगले ऑफर्स आलेत. 35,000चा याच्यावर कॅश डिस्काउंट पण आहे, एक्सचेंज बोनस पण सुद्धा मिळेल मित्रांनो. तर मी एक टेंटेटिव्ह तुम्हाला सांगितलं की महिना ऑल्टो गाडी ही चालवण्यासाठी किती खर्च येतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.